कधी कधी जगाच्या नकाशावर असे काही क्षण येतात जिथे सगळ्यांचं लक्ष एकाच ठिकाणी खिळतं. हवेत मिसाईल चमकतात, शब्दांचे बाण सुटतात आणि जगभरात चर्चा सुरू होते, काय होणार पुढे? असाच काही थरारक प्रसंग गेल्या काही दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावाने निर्माण झाला होता. पण या सगळ्या गदारोळात एक नाव सातत्याने पुढे येत होतं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. यांनी शनिवारी 10 मे रोजी सोशल मीडियावर एकच खळबळ उडवली, भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी. पण अवघ्या काही तासातच हा ड्रामा नव्या वळणावर आला. नमस्कार, मी अंजली, आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्याने भारत पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा तापले. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ले केले आणि मग सुरू झाला आरोप प्रत्यारोपांचा खेळ. यातच अचानक ट्रम्प यांनी ट्रुथ सोशलवर शस्त्रसंधीची घोषणा केली. सगळं जग थक्क झालं. पण ही शस्त्रसंधी फार काळ टिकली नाही. भारतीय परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं की पाकिस्तानने अवघ्या काही तासातच ड्रोन हल्ले करून शस्त्रसंधींचं उल्लंघन केलं. मग प्रश्न उरतो, अमेरिकेचा हा मध्यस्थीचा डाव खरंच यशस्वी झाला की हा फक्त एक राजकीय ड्रामा होता? भारत आणि पाकिस्तान हे दोन अण्वस्त्र सज्ज देश. जेव्हा हे दोघे आमने सामने येतात तेव्हा सगळं जग श्वास रोखून पाहतं, कारण एक चुकीचं पाऊल आणि परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. आंतरराष्ट्रीय संबंधाचे अभ्यासक समीर पाटील यांच्या मते पाकिस्तानने अण्वस्त्रांचा वापर कधीच केलेला नाही, पण त्यांनी वारंवार अण्वस्त्र हल्ल्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे अमेरिकेला या तणावाला वेळीच आळा घालायचा होता. खरं तर सध्या जगात रशिया युक्रेन आणि इस्रायल गाझा असे दोन मोठे संघर्ष आधीच सुरू आहेत. तिथे अमेरिकेला ठोस यश मिळालेलं नाही. त्यामुळे भारत पाकिस्तानच्या या तणावात मध्यस्थी करून ट्रम्प यांना एक मोठी संधी दिसली, वैश्विक नेते म्हणून आपली प्रतिमा उंचावण्याची. याशिवाय भारत आणि पाकिस्तान यांच्याशी असलेले धोरणात्मक संबंध अमेरिकेच्या हिताचे आहेत. भारत हा आशियातील एक उगवता तारा आहे, तर पाकिस्तानला चीनच्या जवळ जाऊ नये यासाठी अमेरिकेला त्यांच्यावर प्रभाव टिकवायचा आहे. दक्षिण आशियातील राजकारणात मध्यस्थ म्हणून उभं राहून अमेरिका आपला दबदबा कायम ठेवते. पण यावेळी गोष्ट थोडी वेगळी होती. ट्रम्प यांनी शस्त्रसंधीची घोषणा केली, पण भारताने स्पष्ट केलं की ही सहमती पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्याच्या विनंतीवरून आणि द्विपक्षीय पातळीवर झाली, अमेरिकेच्या हस्तक्षेपामुळे नाही. भारत पाकिस्तान तणावात अमेरिकेची मध्यस्थी ही काही नवी गोष्ट नाही. गेल्या काही दशकांपासून अमेरिका यात सक्रिय आहे, पण प्रत्येक वेळी यश मिळालं असं नाही. थोडं मागे वळून बघितलं तर 1965चं युद्ध, भारत पाकिस्तान युद्धात अमेरिका आणि सोव्हिएत संघाने दबाव टाकून ताशकंद करार घडवला. यात सोव्हिएत संघाची भूमिका मोठी होती, पण अमेरिकेचाही प्रभाव होता. 1971चं युद्ध, बांगलादेशच्या निर्मितीवेळी अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने होती. त्यांनी भारतावर दबाव टाकण्यासाठी युद्ध नौका पाठवली, पण भारताने त्यांना न जुमानता युद्ध जिंकलं. 1999चं कारगिल युद्ध, यावेळी अमेरिकेची मध्यस्थी यशस्वी ठरली. बिल क्लिंटन यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यावर दबाव टाकून पाक सैन्याला माघार घ्यायला भाग पाडलं. 2001चा संसद हल्ला, भारतीय संसदेवर हल्ल्यानंतर अमेरिका आणि ब्रिटनने दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केलं. 2019चा पुलवामा हल्ला, ट्रम्प यांनी पाकिस्तानवर दहशतवाद विरोधी कारवाईसाठी दबाव टाकला आणि दोन्ही देशांना संयम राखण्याचं सांगितलं. या सगळ्या घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, जेव्हा भारत पाकिस्तान तणाव आंतरराष्ट्रीय युद्धाच्या उंबरठ्यावर येतो तेव्हा अमेरिका तातडीने पुढे येते. पण यावेळी शस्त्रसंधीच्या उल्लंघनाने अमेरिकेच्या दाव्यांना धक्का बसला. शीतयुद्धाच्या काळात भारत सोव्हिएत संघाच्या जवळ होता, तर पाकिस्तान अमेरिकेचा मित्र. पण 1990च्या नंतर गोष्टी बदलल्या. 9/11च्या हल्ल्यानंतर अमेरिकेने पाकिस्तानला वॉर ऑन टेरर मध्ये भागीदार बनवलं आणि अब्जावधी डॉलर्सची मदत केली. पण 2011 मध्ये ओसामा बिन लादेन पाकिस्तानात सापडल्यानंतर अमेरिका पाकिस्तान संबंध ताणले गेले. दुसरीकडे भारत अमेरिका संबंध दृढ झाले. 2008चा अणुकरार त्यातलं सर्वात मोठं पाऊल होतं. सध्या भारत हा अमेरिकेचा महत्वाचा भागीदार आहे, विशेषतः चीनच्या वाढत्या प्रभावाला रोखण्यासाठी. पण पाकिस्तानला पूर्णपणे दूर लोटायचं नाही, कारण तो चीनच्या जवळ जाऊ शकतो. त्यामुळे अमेरिकेला भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव कमी करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. शस्त्रसंधीच्या उल्लंघनाने भारत पाकिस्तान तणाव पुन्हा वाढलाय. 12 मे रोजी दोन्ही देशांमध्ये द्विपक्षीय चर्चा होणार आहे, पण त्यातून काय निष्पन्न होतं हे पाहावं लागेल. अमेरिकेची मध्यस्थी यावेळी फारशी यशस्वी झाली नाही, पण त्यांनी आपली भूमिका जगासमोर मांडली. ट्रम्प यांनी शस्त्रसंधीला ऐतिहासिक म्हटलं, पण काही तासातच पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यांनी त्यांच्या दाव्यांना सुरुंग लागला. या सगळ्या नाट्यात एक गोष्ट स्पष्ट आहे, भारत पाकिस्तान तणाव हा केवळ दोन देशांपुरता मर्यादित नाही. यात अमेरिका, चीन आणि अनेक देशांचाही सहभाग आहे. पण तरीही भारताने आपलं धोरण स्पष्ट ठेवलंय. तुम्हाला काय वाटतं, हा तणाव लवकर मिटेल की आणखी चिघळेल? आणि अमेरिकेची मध्यस्थी खरंच प्रभावी ठरेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.